नमस्कार. चारचाकी वाहनधारकांसाठी सावधानतेचा इशारा, वाहन चोरी होऊ शकते. शहादा शहरातून आजपर्यंत असंख्य दुचाकी चोरीच्या घटना घडल्या आहेत. त्या संदर्भात पोलीस प्रशासनात तक्रारी देखील दाखल करण्यात आल्या आहेत. परंतु आता चोरट्यांची मजल वाढली असून आता चारचाकी वाहने देखील चोरीचा प्रयत्न चोरटे करताना दिसून येत आहे. आज गौरीनंदन सोसायटीत राहणाऱ्या retire army person Y P Jadhav यांच्या घरासमोर उभी असलेली स्विफ्ट कंपनीची गाडी चोरट्यांनी लांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडीत सेन्सर असल्यामुळे वारंवार स्टार्टर के दिल्यानंतर देखील गाडी स्टार्ट न झाल्याने स्टार्टर जळून खाक झाले. तरीही चोरट्यांनी हार मानली नाही. गाडी ढकलण्याचा प्रयत्न केला. चार पाच फुटापर्यंत गाडी ढकलल्यानंतर ते असर समर्थ ठरले व तिथून त्यांनी पोबारा केला. परंतु स्टार्टर जळाल्यामुळे वाय पी जाधव यांना दहा ते बारा हजार रुपयाचा खर्च लागला आहे. म्हणून आता चारचाकी वाहनधारकांनी सावधान बाळगणे गरजेचे आहे. K ten news network, Shahada.